माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आवाज कुणाचा? ST भाडेवाढ रद्द, ST भाडेवाढ रद्द.
निवडणुकीपूर्वी सांगितलं होतं अमुक करू तमुक करू, आता त्याच्या विरोधात त्यांनी काम सुरू केलेलं आहे. या ST जे दरवाढ झालेले आहेत त्याच्या विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानं संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू आहे. त्यासाठी आम्ही या STच्या बसेसना आम्ही इथं थांबवलेलं आहे. त्यांच्या विरुद्ध निषेध व्यक्त करण्यासाठी, या राज्य सरकारच्या विरुद्ध, राज्य सरकारमध्ये जे जे घटक आहेत त्या घटक पक्षांच्या विरुद्ध आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करतोय.
मध्ये पूर्ण नाराजी आहे. एक प्रकारे ज्येष्ठ नागरिकांना त्यांनी मोफत प्रवास केला होता आणि विद्यार्थ्यांना केला होता, त्याचं जे होणारं नुकसान आहे हे भाडेवाढीतनं भरून घेत आहेत ते. खाजगीकरणामुळे अप्रशिक्षित असे तिथं ड्रायव्हर आलेले आहेत, जीवन धोक्यात आहे त्या प्रवाशांचं. आणि अनेक जे बसेस आहेत ते नवीन घेणं गरजेचं आहे. 10-10 वर्ष झालेले आहेत, 10-10 किलोमीटर त्यांचं रनिंग झालेलं आहे. RTOच्या नियमाप्रमाणे 10 वर्ष 15 वर्ष झाल्यानंतर त्या बसेस स्क्रॅप करायला पाहिजे, नवीन बसेस घ्यायला पाहिजे. आणि बसेस खरेदी करायचे जे अधिकार आहेत ते ST महामंडळाकडून काढून घेऊन संबंधित मंत्र्यांकडे वगैरे ते गेलेलं आहे. याच्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार होत आहे आणि नागरिकांमध्ये जे भाडेवाढ हे पूर्णपणे त्यांना मान्य नाही आहे. ताबडतोब हे रद्द केलं पाहिजे अशी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं मागणी आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.